नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत प्रदीप ऑटो कन्सल्ट येथे. आपल्याकडे टाटा एस गोल्ड आहे. गाडी बघू शकता, 2021चं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. टायर गाडीला 75%मध्ये आहेत, बटनमध्ये. 4,30,000 रुपये गाडीची प्राईस सांगितली आहे, निगोशिएबल केलं जाईल. नंबर व्हिडिओमध्ये दिला आहे, तुम्ही कॉल करून गाडीची डिटेल्स घेऊ शकताय. आपल्या इंस्टाच्या पेजला फॉलो करून तुम्ही कॉल करा, तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट करून भेटून जाणार आहे. टाटा एस HTमध्ये गाडी आहे डिझेलवरती. कमेंटमध्ये आपल्याला टाटा एस HTच्या गाड्या बऱ्याच मागितल्या होत्या. 2022 एंडची गाडी आहे, 2022 एंड. गाडीचं रनिंग झालं आहे 22,301 किलोमीटर. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. इन्शुरन्स गाडीचा ओके कंडिशनमध्ये आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. 5,80,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे, निगोशिएबल करून भेटून जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. इंस्टाच्या पेजला फॉलो करून कॉल करा, तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट करून भेटून जाणार आहे. 9767626858 या नंबरवरती कॉल करा. अजून एक सेकंड कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तो डिस्प्लेवरती आपण दिलेला आहे. कॉल करून तुम्ही गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. नमस्कार मित्रांनो, प्रदीप ऑटो कन्सल्ट यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची सुप्रिओ गाडी HDमध्ये गाडी असणार आहे. मिनी ट्रकमध्ये गाडी असणार आहे. मॉडेल 2023 आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 42,401 किलोमीटर झालेलं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन आहेत. गाडीची प्राईस सांगितलेली आहे 5,90,000 रुपये, निगोशिएबल करून भेटून जाणार आहे आपल्याला. आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करून तुम्ही कॉल करा. नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे डिस्प्लेवरती, त्याच नंबर तुम्ही संपर्क करून गाडीची डिटेल्स घेऊ शकता. गाडी कोल्हापूर येथे आपल्याला नवीन वाचनाक्याच्या इथं गाडी बघायला भेटणार आहे. 9767626858 या नंबरवरती कॉल करा. आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9673284452 या नंबरवरती कॉल करून तुम्ही गाडीची डिटेल्स घेऊ शकताय. इन्स्टाच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि मगच कॉल करा सरांना, तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट करून भेटून जाणार. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो प्रदीप कार ऑटो कन्सल्ट यांच्या इथे लाईव्ह शूटसाठी. आपल्याला प्रत्येक सोमवारी आपण एक व्हिडिओ लाईव्ह शूट करण्याचा चालू केलेला आहे. तर नक्कीच व्हिडिओ आपला कंटिन्यू पहा, स्किप करू नका. महिंद्रावाल्यांची सुप्रिओ मॅक्सी ट्रक गाडी आहे, 2018चं मॉडेल आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 93,047 किलोमीटर झालं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर कंडिशन गाडीचे 70%मध्ये आहेत. गाडीची प्राईस सांगितलेली आहे 4,20,000 रुपये, निगोशिएबल करून भेटणार आहे आपल्याला. 9767626858 नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673284452 या नंबरवरती आपल्या इंस्टाच्या पेजला फॉलो करून कॉल करा, तुम्हाला डिस्काउंट करून भेटून जाणार आहे. Pradip car auto consult कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे नवीन नाक्याजवळ. तर नक्कीच एक वेळ व्हिजिट देऊ शकता आणि सरांना कॉल करा इंस्टाच्या पेजला फॉलो करून. टाटा एस HT गाडी आहे डिझेलवरती. गाडीचं मॉडेल 2020 आहे. तुम्ही गाडी बघू शकताय, तुम्हाला गाडी लाईव्ह शूटमध्ये दाखवलेलं आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 37,196 किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग आणि इन्शुरन्स ओके आहे. गाडीला टायर गाडीला बटनमध्ये आहेत. 4,10,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेलं आहे. याच्यामध्ये निगोशिएबल करून भेटून जाणार आहे तुम्हाला.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9767626858 नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673284452. या नंबरवरती आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करून कॉल करा. अशोका लेलँड गाडी आहे आपल्याकडे, दोस्तमध्ये LSमध्ये गाडी आहे. गाडीचं मॉडेल 2023 एंडमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे 24,913 किलोमीटर झालेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडी बघून घेऊ शकताय तुम्ही. गाडीचं पासिंग आपल्याला ओके आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला 60%मध्ये आहेत, बटनमध्ये असणार आहे टायर्स. गाडीची प्राईस सांगितलेलं आहे 7,30,000 रुपये, निगोशिएबल करून भेटणार आहे. गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला Pradip car ऑटो कन्सल्ट यांच्याकडे गाडी असणार आहे. प्रदीप ऑटो कन्सल्ट, कॉन्टॅक्ट नंबर आहे 9767626858 नंबर आहे आणि दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673284452. या नंबरवरती आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करून कॉल करा. हे भेटणार आहे टाटा मोटर्स यांची इंट्रा गाडी आहे, V10मध्ये गाडी असणार आहे. गाडीचं मॉडेल 2022 आहे. रनिंग झालेलं आहे 50,874 किलोमीटर झाले. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, इन्शुरन्ससुद्धा आपल्याला करून भेटणार आहे याचा. टायर गाडीला नवीन आहेत. 5,10,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. गाडी बघून घेऊ शकता तुम्ही. निगोशिएबल करून भेटणार आहे आपल्याला. 9767626858 नंबर आहे. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673284452. या नंबरवरती आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करून तुम्ही कॉल करा. टाटा मोटर्स यांची आपल्याला मेगा एक्सेल गाडी आहे. प्रदीप ऑटो कन्सल्ट यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे नवीन वाशीनाका कोल्हापूर येथे गाडी बघायला भेटणार आहे. 2017चं मॉडेल आहे. 2017चं मॉडेल आहे. 63,090 किलोमीटर गाडी फिरली आहे फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचं पासिंग करून भेटणार आहे आपल्याला. इन्शुरन्स गाडीचा करून भेटणार आहे. टायर कंडिशन गाडीचे बटनमध्ये आहेत. 3,30,000 रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9767626858 नंबर आहे आणि सेकंड कॉन्टॅक्ट नंबर आहे 9673284452. या नंबरवरती आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करून कॉल करा. मारुती सुझुकी यांची सेलेरो गाडी आहे, ZXI प्लसमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं मॉडेल 2022 फर्स्ट ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा 2027पर्यंत व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे 52,380 किलोमीटर झालेलं आहे. टायर कंडिशन याचे नवीन असणार आहे. 63 गाडीचे प्राईस सांगितलेले 6,30,000 रुपये. गाडी ओरिजिनल सील टू सीलमध्ये असणार आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी. प्रदीप ऑटो यांच्याकडे गाडी बघायला भेटणार आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे.